शेतकरी कर्जमाफीसाठी शेतकरी नेते बच्चू कडू यांनी आपलं आंदोलन तीव्र केलं आहे. या आंदोलनाची दखल राज्य सरकारला घ्यावी लागली आहे. बच्चू कडू यांनी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर राज्य सरकारशी चर्चा करण्याची तयारी दाखवली आहे. गुरुवारी संध्याकाळी मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. या बैठकीला उपमुख्यमंत्री अजित पवार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तीस अधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती आली आहे. या बैठकीत शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्यासंदर्भात महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. या बैठकीला निघण्यापूर्वी बच्चू कडू यांनी नागपुरात प्रसारमाध्यमांशी संवाद साधला. राज्याचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी करून त्यांच्यावरील आश्वासन न पाळण्याचा कलंक धुवून टाकावा, तसे केले तर महाराष्ट्र तुम्हाला डोक्यावर घेईल, असं बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. राज्य सरकारने आता कर्जमाफीच्या मुद्द्यावर बनवाबनवी करू नये. लोकांमध्ये आक्रोश होता म्हणून शेतकरी रस्त्यावर आले. त्यांच्यात आक्रोश नसता तर ते रस्त्यावर आले नसते. मोठ्या प्रमाणावर वेदना होत्या म्हणून लोक रस्त्यावर आले. त्यामुळं यामध्ये राजकीय भाग होता हा विचार मनातून काढला पाहिजे. कर्जमाफीचं श्रेय बच्चू कडूला मिळेल, त्याला याचा फायदा होईल, या दृष्टीने या मुद्द्याकडे पाहू नका. वाटलं तर राज्य सरकारने कर्जमाफीचं श्रेय स्वतःला घ्यावे. कर्जमाफी दोन वर्षांनी करू, तीन वर्षांनी करू अशी बनवाबनवी करू नका. आधीच लोक मुख्यमंत्र्यांबद्दल बोलत असतात. शेतकरी कर्जमाफी ही लाडकी बहीण योजनेप्रमाणे पुढील विधानसभेच्या निवडणुकीपूर्वीच केली जाईल अशी चर्चा आता रंगली आहे. त्यामुळं हा आरोप पुसून टाकण्यासाठी सरकारकडे योग्य संधी चालून आली आहे असं बच्चू कडू म्हणाले. राज्य सरकार शेतकऱ्यांना रोख रक्कम आणि अनुदान देणे असे अधिक गरजेचे आहे हे सांगत आहे. मात्र हा निव्वळ मूर्खपणा आहे. सरकारी मदत ही फक्त दोन ते पाच हजार रुपयांची असते. भावांतर योजना आणि अनुदान हे इतर राज्यांकडून दिले जाते. त्यामुळं रोख मदत देण्याची भाषा Devendra Fadnavisaंच्या तोंडी चांगली वाटत नाही. तुम्ही भावांतर योजना जाहीर केली पण खरेदी केंद्र सुरू केली नाहीत. त्यामुळं सोयाबीन दोन हजारात, कापूस चार पाच हजारांमध्ये विकायला लागला. याची तुम्हाला खंत वाटते का, असा सवाल देखील त्यांनी विचारला आहे. दुसरीकडे मध्य प्रदेश सरकार भावांतर योजना प्रभावीपणे राबवत आहे. राज्यात कुठेही माल विकला तरी शेतमालासाठी किमान आधारभूत किंमत मिळते. आज घडीला देशात सर्वात जास्त महाराष्ट्रातील शेतकरी अडचणीत आहेत. तेलंगणात दुष्काळ पडला नाही तरी राज्य सरकार शेतमालाला प्रति हेक्टर मागे पाच हजार रुपये देते. महाराष्ट्रातील शेतकरी कर्जाचे ओझे घेऊन कसे जगणार? तुम्हीच सांगा, त्याच्याकडे उत्पन्नाचे दुसरे कोणते साधन आहे का? गेल्या वेळी मी जेव्हा आंदोलन केले होते तेव्हा मुख्यमंत्री म्हणाले होते की आता मी कर्जमाफी केली आणि उद्या दुष्काळ पडला तर काय करू? मुख्यमंत्र्यांचे ते शब्द खरे व्हायला नव्हते पाहिजे, पण ते खरे झाले. खरोखरच दुष्काळ पडला. तुम्ही बोललेले शब्द पुन्हा आठवा, विसर पडू देऊ नका, असं देखील बच्चू कडू यांनी म्हटलं आहे. एकंदरीतच बच्चू कडू यांचं आंदोलन सरकारने गांभीर्यानं घेतल्याच सध्या तरी दिसत नाही. आता सर्वात मोठा सवाल हा आहे की शेतकरी कर्जमाफी होणार का? तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं? खरंच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळायला हवी का? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी थोडक्यातला सबस्क्राईब करा.